नमस्कार, ताईस किचन यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आता उन्हाळी सुट्ट्या सुरू झालेल्या आहे आणि भरपूर तापमान, गरमी भरपूर झालेली आहे, ऊन भरपूर आहे. तर ह्या कडकडत्या उन्हामध्ये मुलांसाठी आपण घरच्या घरी छान अशी icecream बनवणार आहोत, ती म्हणजेच रोज सिरप, आणि अगदी कमी साहित्यात बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर पुडीचंच फुल क्रीम दूध घेतलेलं आहे मी, ते गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे दूध मी 5 मिनिटं छान उकळून घेणार आहे. इकडे मी अगदी 3 ते 4 चमचे दुधामध्ये 2 चमचे मिल्क पावडर घेतलेला आहे आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर. हे थंड दूध आहे, यामध्ये हे आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला एकही गुठळी नकोय, छान आपण याला स्मूथ पेस्ट याची आपण बनवून घेणार आहोत. मिक्स करत करत मी याची छान अशी पेस्ट बनवून घेत आहे. तर आपली इथं छान पेस्ट झालेली आहे. इकडे आपल्या दुधालाही 5 मिनिटं झालेली आहे. यामध्ये मी आता साखर टाकून घेत आहे. तर अर्धी वाटी मी साखर टाकलेली आहे. गोडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आता साखर टाकल्याच्या नंतर मी 5 मिनिटं परत दूध उकळून घेणार आहे. तर इथं आपल्या दुधाला 5 मिनिटं झालेली आहे. यामध्ये आपण आपलं जे मिश्रण बनवलेलं आहे मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरचं, हे मी दुधामध्ये टाकून घेत आहे. याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत. एक 3 ते 4 मिनिटं मी याला दुधामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा, आपलं दूध किती घट्ट झालेलं आहे, छान दाटसरपणा आलेला आहे आपल्या दुधाला. तर यामध्ये आता आपल्या अर्ध्या वाटी मी एवढं रोज सिरप घेतलेलं आहे. आपली icecream रोज सिरप आहे, तर इथं मी रोज सिरपच घेतलेला आहे. तर हेही मी दुधामध्ये मिक्स करून घेत आहे. एक मिनिटभर हे मिक्स झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता छान आपल्या दुधाला कलर आलेला आहे रोज सिरपचा. आता हे मी छान गार होऊ देणार आहे. तर इथं छान आपलं दूध, मिश्रणाचं दूध गार झालेलं आहे, किती दाटसर झालेलं आहे बघू शकता तुम्ही. आता इथं मी आईस्क्रीमची मोड घेतलेली आहे. तर ह्या मोडमध्ये मी आपली icecream बनवण्यासाठी टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर मोड नसेल तर तुम्ही यूज अँड थ्रूचे ग्लास, चहाचे ग्लास जे असतात त्यामध्ये तुम्ही icecream सेट करण्यासाठी ठेवू शकता. तर इथे मी आपल्या पूर्ण मोडमध्ये आपलं मिश्रण टाकून घेत आहे. हे मिश्रण आपल्याला मोडमध्ये टाकल्याच्या नंतर 5 ते 7 घंट्यासाठी फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून आपली icecream सेट होईल.
याचे आपण आता झाकण लावून घेणार आहोत. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर 5 ते 7 घंटे झाल्याच्या नंतर आपली icecream छान सेट झालेली आहे. ती मी थोडीशी खालून पाण्यामध्ये सुद्धा ठेवलेली होती एक अर्धा मिनिटासाठी. आपली icecream बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. चला तर माझी छान अशी icecream इथं बनवून तयार झाली आहे. तुम्हीही तुमच्या मुलांना अशीच icecream बनवून द्या आणि तुमची icecream कशी झाली ते कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.